गोराडे, निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आमच्या तालुक्यामध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आक्रोश मोर्चा सन्माननीय मनोजदादा हे 4 दिवसापासून अमरण उपोषणाला बसले आणि त्यांची तब्येत अति खालवली. त्यातल्या त्यात सरकार पुन्हा डाव टाकतं, परती आंदोलन उभं करतं. 3 दिवस रस्ता बंद केला होता आंतरवली सराटीमध्ये जाण्याचा. तिथे एक OBC नेत्यांचं आंदोलन उभं केलं. तर हे जे आंदोलन आहे हे कोणाच्या माध्यमातून चालतं, काय चालतं? राजेंद्र राऊत यांनी पण बोलून दाखवलेलं आहे आणि दरेकर यांनी पण सांगितलेलं आहे आम्ही अभियान चालू. तर हे सर्व गोरगरीब जनतेनं, सर्वसामान्य जनतेला कळालेलं आहे हे सरकारचं षडयंत्र की हे सरकारचेच आंदोलन आहे. जाणून बुजून आंतरवली सराटीतमध्येच का आंदोलन? त्यांना तिकडे जागा नाही का? सागर बंगल्यावरती जाव देवेंद्र फडणवीस यांच्या, मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या वर्षा बंगल्यावरती जा, छगन भुजबळ यांच्या येवल्यामध्ये जाव, तिथे त्यांनी उपोषण करावं. पण तसं न करता सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील ज्या आंतरवलीमध्ये गेल्या 13 महिन्यापासून आमरण उपोषण करतात, आंदोलन करतात, एक मराठ्याची एक राजधानी समजून ती एक तिथं पूर्ण रूपरेषा चालती अखंड महाराष्ट्राची. आणि त्याच गावामध्ये या OBC नेत्यांनी असा हट्ट धरला की आम्ही करणार तर आंदोलन जरांगेच्या गावातच करणार, जरांगेच्या खेटूनच करणार. तर हे कोणाच्या सांगल्यावरून चालतं? या उपोषणाच्या पाठीमागे, या OBC नेत्यांच्या उपोषणाच्या पाठीमागे कोणाचा हात आहे? हे सर्व शासनाने याच्याकडे जरा लक्ष द्यावं आणि सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागण्या ज्या आहे पूर्वीच्या त्या पूर्ण कराव्या. कारण की 13 महिन्यापासून मागण्या या सर्व मुंबईला गेलो होतो त्यावेळेस सरकारने अधिसूचना काढली होती. त्या अधिसूचनेमध्ये सर्व मागण्या मान्य करू म्हणून असा गुलाल उधळून सर्व सकल मराठा समाजाला परतून लावले होते. त्यावेळेस तरी सन्माननीय मनोजदादा बोलले होते की शिंदेसाहेब या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. पण आज आपण सर्वजण बघतोय सर्व अखंड महाराष्ट्रातील मराठा समाजाची निराशा झालेली आहे. तर हा जनतेमध्ये आक्रोश जास्त तयार झालेला आहे. सरकारने तात्काळ तात्काळ याच्याकडे लक्ष द्यावं आणि या सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या पूर्ण लागू कराव्या अशी आमच्या सर्व सकल मराठा समाजा बांधवाच्या वतीने शासनास विनंती.
Thank you, धन्यवाद.